बघा नंबर चौदा इथे आपल्याला एक गृहस्थ भेटलेले आहेत. ते बाळूमामांच्या अं, महिमा, बाळूमामांची महती सांगणार आहेत आपल्याला. अं, मामा, तुमचा परिचय सांगा.
माझा गाव झंजेवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. बाळूमामाच्या मेंढरात येणारा भक्त आहे मी. आमची गरिबी होती आणि चौकडून हात टेकलं होतं. कुणाकडे जाईल, त्याच्याकडे दारा नव्हता आणि शेवटी आम्ही बाळूमामाकडे गेलो आणि बाळूमामाच्या मेंढरामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून माझा रवाना चालू झाला. असे काही वेळेस आमोशा केल्या, काही वेळेस बकऱ्यामध्ये सेवा केलं. आता पण मी बकऱ्यामध्ये सेवा करतो आणि मामाने आम्हाला भरपूर बरकत दिले. प्रत्येक गावामध्ये मला प्रत्येकजण ओळखतं, कुणी नाही कुणी येळे मामा नावानं अशी भक्त बोलतेत किंवा भक्तांनो म्हणून आम्हाला हाळे मारतेत.
ये.
आणि बाळूमामाकडे न काय मागता देणारा देव आहे बाळूमामा. हा बघा नंबर चौदा, कारभारी हल्लापा सिदापा सुरनवर, तालुका सौंदती, जिल्हा बेळगाव. सिद्धाप्पा कारभारीचं पोरगा हल्लापा. ही बकरी बाळूमामाची बघा नंबर चौदा आहे. मी प्रत्येक बागेत असतो. गेल्या वेळेस मी बघा नंबर सतरामध्ये होतो. बघा नंबर चारला सेवा केली, बघा नंबर अकराला सेवा केली, बघा नंबर पंधरामध्ये सेवा केली. आणि कातरणीला तर जेवढं बगे भेटते त्या बग्यामध्ये सेवेला जातोच आम्ही. आणि मामाचा भंडारा समाधान मंथन असल्यामुळं बाळूमामाचा भंडारा प्रसन्न होतो, पण त्याला बी नेतीने सेवा करावं लागते. त्या पद्धतीनं आमची सेवा चालू असती. बग्यामध्ये कातरण सोळा असू, मेंढ्या राखायचं असू, सगळ्याला मार्गदर्शन करतो आम्ही. आणि मेंढ्याच्या तळावरती असतो आम्ही, तळाची सेवा करतो, तळ करून घेतो. शेतकऱ्याकडे जातो, त्यांना सांगतो एवढे वेळेस तुम्ही तळ करून बघा बाळूमामा काय चीज आहे. तर बाळूमामाची मेंढरं बसल्यावर तुमच्या भूमिमातेला मोठी लट बरकत येते असं बी सांगितलंय. प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात. मी सातारा जिल्ह्यात ओळखीचा आहे, सांगली जिल्ह्यात ओळखीचा आहे, सोलापूर जिल्ह्यात ओळखीचा आहे, प्रत्येकाच्या ओळखीचा आहे मी. नांदेड, उस्मानाबाद, इकडं अहमदनगर, पुणे जिल्ह्यात, इंदापूर तालुक्यात बऱ्याच जणांच्या मी बऱ्याच भक्तांच्या ओळखीचा. सगळं बरकत नाही, गरिबी आली. पहिली बी आमची गरिबीच होती, पण कुठंतरी आम्ही दोन घास खात होतो. आणि त्या गरिबीत आम्हाला बाळूमामा आठवला आणि बाळूमामाकडे गेलो. परत ही मामा दोन तीन वर्षाने गेल्यावर ना मामा दोन तीन वर्षाने आठवलं नाही. त्या काळामध्ये काय सुद्धा नव्हतं. तर गरिबीच्या काळात मामा आठवला आणि बाळूमामाकडे आम्ही गेलो. जसंच बाळूमामाकडे गेलो असंच आम्ही सेवेला परत सोडलं नाही. आज तगायत आमचं चांगलं आहे, दोन घास सुखानं खातो, चांगला आहे. रानात केळ असती, ऊस असतो, चांगला आहे. विहिरी आहे ते रानात, केनेलचं पाणी असते, चांगल्यापैकी बरकत दिले. प्रत्येक वेळेस बघा नंबर कुठला बी आला आपल्या शेतीत बसवतो. अकलूजकडे जाणारा, इंदापूरकडे जाणारा. गेल्या दोन वर्षापूर्वी बघा नंबर पंधरा आपल्या रानात बसवला होता. या वर्षीसुद्धा बघा नंबर सतरा बसवला होता. त्याच्या आधी पण दोन वेळा बघा नंबर चार आपल्या रानात बसून गेलता. एक वेळेस बघा नंबर एक आपल्या रानात झंजेवाडीमध्ये सगळ्या ग्रामस्थांनी बसवला होता शाळे मैदानला. शाळेच्या मैदानावर सगळ्या गावांनी मिळून बघा नंबर एक आम्ही बसवला होता. बघा नंबर एकचे कारभारी गुंडापा, आदमापूरचे गुंडा पाटील. बघा नंबरचे एकचे कारभारी. बघा नंबर चारचं कारभारी बाळू बाळू हे आपलं रोकडी मानगावचं बाळू बाळू कारभारी. बघा नंबर चार आता ह्याला आहे, इंदापूरला आहे. हम्म रोकडी मानगावचं कारभारी. बघा नंबर चारमध्ये बी सेवा केली. बघा नंबर पंधराचं कारभारी राहुल दादा वाघमोडे, हेच उमरे दहेगाव, तालुका माळशिरस. बघा नंबर सतराचं कारभारी लहूदादा लेंगरे, तालुका तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हम्म.
अशा बघ्याने आम्ही सेवा करतोय, आज बी करतो. परत बघा नंबर अकराचं कारभारी सांगुलकर, त्याचं गाव लोटवाडी, लोटवाडीचं कारभारी येतं बघा नंबर अकराचं सुबराव लोटे, त्यांच्या विभागामध्ये आम्ही सेवा केली अकरा नंबर. तर असं बरंचच बघ ओळखीचं आहे, सगळी सेवा चालू असते. बाळूमामाशिवाय दम निघत नाही, एवढंच यायचं, सेवा करायची, चांगलं राहायचं. आणि मामा भरपूर देते, मामांची सेवा न पार केली का भरपूर देते बाळूमामा, नाही असं नाही. बघा नंबरचं चारचं कारभारी बाळू शिनगारे, त्यांच्यात बी सेवा केली.
आणि त्या विभागात होतो, अकरामध्ये होतो, सतरामध्ये होतो, पंधरामध्ये होतो, चौदामध्ये होतो. अशी सेवा चालू आहे. आणि कातरणीला तर काय जेवढं बघ गावतेल तेवढ्या बघ्याने आम्ही सेवेला जातोच. हे आपल्या तालुक्यातली मंदिरं कुणाकुणाची मंदिर आहे ना, कुणी कुणी केलेलं. चांदापुरी मंदिर आहे, धरमफळ आहे, आपलं ह्याचं मंदिर, सरपंचाचं मंदिर, ज्ञानेश्वर कांबळे सरपंच, ज्ञानेश्वर शंकर कांबळे सरपंच, उपसरपंच, याचं आपलं माजी सरपंच धरमफळ, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. ते बी मंदिरवर जातो आम्ही. आता मंदिर झालंय तिथं बी. गिरवी मंदिरवर जातो आपल्या तालुक्यातल्या. अनेक ठिकाणी आम्ही जातो. सेवा केली पाहिजे. सेवेनं मेवा देतोय बाळूमामा, साखरीनं भाकरी बाळूमामा देते ना, सरायच्या भाकरी देते बाळूमामा. म्हणजे बरकत असती, अडचण काय नाही. हे बाळूमामा देवालय आदमापूर, भुदरगड तालुका, जिल्हा कोल्हापूर असं आहे. ह्या बागेत बी आता अनेक मागटल्या पंधरा दिवसापासून ह्या बाग्यामध्ये जायला लागलो मी. कातरणीला तर गेलतच गेलत, पण अजून जायला लागलो परत. ह्यो बघा इकडं आला आपल्या तालुक्यात माळशिरस, चालूच आहे. अपंग होता, आणून टाकला होता तो, ह्याच बघ्यात आहे लक्ष्मण. हा ह्या चौदामध्ये तो नीट झाला.
बरं बरं. हां हां.
परत
असे काय अनुभव असतील तुमचे तर शेअर करा.
पंधरा नंबरमध्ये धरमफळचा एक भक्त मुका होता, बोला येत नव्हतं.
हां. बरं.
आता ती बाळूमामाच्या नावानं चांग भलं म्हणतो, आज बी सेवेत आहे पंधरा नंबरमध्ये. परत एक सतरा नंबरमध्ये एक त्याची लाळ गळत होती, बोला येत नव्हतं, तो बी भक्त बाळूमामाच्या नावानं चांग भलं बकरी राखतो. आता तो सतरा मधनं गेलाय त्याच्या गावात. असं आहे. मुक्याला वाचा देतय बाळूमामा, अपंगाला पायी देतय, ज्याला मूल नसेल त्याला बाळूमामा मूल देते. चालूच आहे ही रोजची रोज मामांच्या तळावरती भरपूर चमत्कार आहे.
हं, हं.
बाळूमामाला कोण आणून देतंय, कोण सेवा करतंय, कोण तांदूळ आणून देतंय, कोण वांगे आणून देतंय भाजीसाठी, कोण इसूर तेल मीठ काय पाहिजे ती शेतकरी कुठल्या ना कुठल्या रूपानं भक्त सेवा करतेत, दोन घास खातेत, बकरी राखतेत, कोण बाकीच्या बी सेवा आहे त्या, कुणी वांगी टाक, कुणी शेवगा टाक, कुणी कोबी टाक, कुणी कांदा टाक, असं चालू आहे.
बरोबर बरोबर. कुठल्या ना कुठल्या रूपानं सेवा होते.
ही परंपरा चालतच आलंय, ह्याच्यावर काय अडचण नाही.
चालेल.
आतापर्यंत तर कधी अडचण आली नाही. गेल्या पंचवीस वर्षापासून बघ्यात आहे ना, तेव्हा बाळू मामाकडे गेल्यापासून कधी अडचण आलेली नाही.
असं आहे ते. चमत्कार तर रोजचे रोज आहे, चमत्काराला बेमाप आहे. बाळूमामाची मेंढी माऊली चमत्कार करते.
हम्म.
ताई भक्ताने वटी बांधली मेंढी माऊलीच्या गळ्यात आणि तिच्या कानात बोलली, ताई माझी, तिला कुणाला मोल झालं, कुणाची इच्छा पूर्ण झाली, कुणाचं काय बरंच केलं देवानं, बरंच केलं भरपूर.
बर.
हा, ही देव सगळ्या जगाचा देव, मी जगाचा आहे असं मामा बोलले. त्यामुळं काही सुद्धा अडचण नाही.
कलियुगीचा देव.
कधी बी कलियुगीचा देव. हम्म मामाने सांगितले या पृथ्वीच्या आधी मी आहे, मामा बोलले. त्यामुळं काय अडचण नाही. आहे ते अनुभव चालूच आहे. तर आमच्या देखतचा चमत्कार आहे. तर कोण लाळ गळत येतोय, कोण आजारी होता. कालच्या लॉकडाऊनच्या काळामध्ये जो बाळूमामाकडे आला तो वाचल्या गेला. दोन लॉकडाऊनच्या काळामध्ये आमच्या समोरचं न मास्क लावता बकरी राखून घेतली देवानं भंडारा. कोण सर्दी खोकलेनं कोरोना झालेला माणूस इथं येऊन आमच्यापाशी नीट होऊन गेला बाळूमामाच्या मेंबरात. त्याला आम्ही दवाखान्याकडे जाऊच नको, बाळूमामाचा भंडारा लिही, प्रसाद भक्षण कर आणि बकरी राख. त्याचा आठ दहा दिवसात कोरोना, खोकला, सर्दी सगळं गेले. आमचा अनुभव आहे ते. जी दवाखान्यात गेलं ती वाचले गेलं नाही. हे असं पण अनुभव आहेत आमचं. अनेक अनुभव आहेत. तुमचं गाव सोडून बस स्टँडवर गेला का मामाने सांगितलं तुझ्या घरादाराची राखण करावं लागते, तुझ्या घरादाराला धन धान्य पैका पाणी पुरवावं लागतं, माझी बकरी राखली म्हणून काय उपकार करत नाही असं मामा बोलले. असं मामांचा अनुभव आहे. आणि जाता जाता तू सेवा करतो, जाताना माझा आशीर्वादाचा भंडारा घेऊन जातो, म्हणजे तुझ्या उमऱ्यापर्यंत मला पोच करावं लागतो.
बर.
आणि माझ्याकडे येणारा भक्त जी कोण बी असू, माझ्याकडे येणाऱ्या भक्ताला, माझ्या कुठल्या बी तळावर येणाऱ्या भक्ताला कधीच अडचण येणार नाही असं मामाने सांगितलं. बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
सांग बरं.